दोन हजार पंचवीस रोजी अ, कोल्हापूर जिल्हा दक्षिणची या ठिकाणी कार्यकारिणी आज निवड करण्यात आलेली आहे. या कार्यकारिणीचे दक्षिण कोल्हापूर जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष म्हणून ज्यांची निवड करण्यात आलेली आहे ते आहेत अ, शामराव पुंडलिक दीक्षित अध्यक्ष आहेत. त्यानंतर सरचिटणीस आहेत संजय भीमराव कांबळे, कोषाध्यक्ष आहेत समाधान कांबळेसाहेब, उपाध्यक्ष आहेत तानाजी राजवर्धन, त्या संस्थाचे उपाध्यक्ष पर्यटन विभागाचे शिवराम अ, कांबळेसाहेब आयनीकर, त्यानंतर कार्यालयीन सचिव म्हणून सुशील कुमार यांची निवड करण्यात आलेली आहे. संस्कार विभाग सचिव म्हणून भीमराव यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर सचिव पर्यटन विभाग म्हणून या ठिकाणी रघुनाथ कांबळे रवळनाथ कांबळे यांची निवड करण्यात आलेली आहे. सचिव संरक्षण म्हणून जगदीश नामदेव कांबळे यांची निवड करण्यात आलेली आहे. सचिव अ, संघटक म्हणून अशोक मोहिते साहेब आणि संघटक म्हणून सुरेश जाधव साहेब अशी कार्यकारिणी जवळजवळ बारा पदं या ठिकाणी आज भरण्यात आलेली आहेत. एकूण एकवीस जणांची कार्यकारिणी असते. उर्वरित जी कार्यकारिणी आहे ते अध्यक्ष दीक्षित साहेब आणि त्यांचे कार्यकारिणीची बैठक घेतील आणि त्या बैठकीमध्ये उर्वरित कार्यकर्ते त्या ठिकाणी भरण्यात त्यांना सांगा आदेश देण्यात आलेला आहे. आणि साही तालुक्यामधून कार्यकर्ते या ठिकाणी घेऊन या ठिकाणी एक अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, संस्थेला अभिप्रेत असणारं काम या ठिकाणी दक्षिण कोल्हापूर जिल्हा हे दीक्षित साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी करतील अशी त्यांना या ठिकाणी सूचना करतो. आणि त्यांना या ठिकाणी the Buddhist Society of India संस्थेच्या वतीने, आंबेडकर परिवाराच्या वतीने, केंद्र महाराष्ट्राच्या वतीने या नवनिर्वाचित कार्यकारिणीला मी खूप खूप अशा शुभेच्छा देतो, त्यांच्याप्रती मंगलकामना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय बुद्ध, जय भीम, जय संविधान.
या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मध्ये माझी पुन्हा फेरनिवड करण्यात आली. त्यांचा उद्देश जो आहे त्या उद्देशाला पूर्ण उरणे एवढंच माझं काम या ठिकाणी आहे. सर्व लोकांना एकत्रित करून हा दक्षिणचा भाग जो आहे, जो धम्माच्या बाबतीत अतिशय मागासला समजला जातो, कारण कागलपासून चंदगडपर्यंत आणि राधानगरीपासून गडिंग्लजपर्यंत हा डोंगराळ भाग आहे. भौगोलिकरित्या संपर्कासाठी जरी अनेक बाबतीत अडचण निर्माण होत असतील तरी पण या डोंगराळ भागात चाललेला जो कार्यकर्ता आहे हे अतिशय कसोशीने काम करून हा संपूर्ण दक्षिणचा भाग धम्माच्या बाबतीमध्ये पूर्ण उरेल. कारण तशी मोठ बांधण्याचा प्रयत्न नवीन कार्यकारिणीच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत, केलेलं आहे. आणि लगेचच सरांनी सांगितल्याप्रमाणे किंवा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय भीमराव आंबेडकर यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला संपूर्ण घराघरामध्ये एक एक सैनिक तयार करायचं हे जे काही स्वप्न त्यांचं आहे, हे स्वप्न आम्ही उतरवण्याचा प्रयत्न यशस्वी करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.